पतिमय परमेश्वराय नमो नमः. पतिमय परमेश्वराय नमो नमः. हे शिवशंभू महादेवा, पती भक्तीच्या दिव्य प्रकाशात आतापर्यंत या अनुसयेने कधी खंड पडू दिला नाही. एकनिष्ठतेने पती सेवा करावी, पतिमय परमेश्वरांच्या आज्ञेत राहावं, हे आम्ही आमचं आद्य कर्तव्य मानलं. म्हणूनच आम्हा स्त्रियांना तीर्थाटनास जाण्याची गरज नाही. याचं कारण काय असेल तर पती चरणातच आम्हाला सर्व तीर्थे सामावलेली असतात. त्या भगवंताच्या कृपा आशीर्वादाने आमचा संसार अगदी सुखात आणि आनंदात डोलू लागला. कोणत्याही तऱ्हेची न्यूनता संसाराच्या ठिकाणी मुळीच नाही. सारी सुख आमच्या चरणापाशी लोटांगण घेऊ लागली. दास दासीला आमच्या सेवेला. असं असताना देखील परमेश्वरा प्रातःकाली उठावं, सच्चल अशी स्नान संध्या करावी आणि आमचं दैवत म्हणजे शिवशंभू महादेव. या शिवशंभू महादेवांची आराधना करावी, मंगलतरेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा, हे आमचं नित्याचं कर्तव्य. आणि या कर्तव्यात आम्ही कधी खंड पडू दिला नाही. एकनिष्ठतेने त्या देवाची भक्ती करून त्या परमेश्वराला आळवण घेऊन त्या परमेश्वराची भक्ती करण्यासाठी आम्ही तत्पर झालो. म्हणूनच त्या देवाच्या कृपा आशीर्वादामुळे आमचा संसार अगदी सुखात आणि आनंदात डोलू लागला. आठवतात ते दिवस आम्हाला. आमचं बालपण फार सुखात गेलं आणि वयात आल्यानंतर या कौंडिण्यपूरचे राजकर्ते राजे वज्रबाहू यांच्याशी आम्ही विवाहबद्ध झालो. सासरच्या उंबरठ्यावे माप लक्ष्मीच्या पावलाने ओलांडून आम्ही सासरी प्रवेश केला. मनासारखे लाभलेले आमचे पतिमय परमेश्वर सुस्वाभाविक, पराक्रमी, न्यायाच्या ठिकाणी कधी अन्याय करीत नाही अशी आमची संसार देवता. आणि या संसार देवतेसोबत संसार करीत असताना सदोदित आनंदाचं वातावरण निर्माण झालं. ज्यावेळी संसारामध्ये आमचं पदार्पण झालं, नवनवीन माझा संसार, मग हा नवनवीन संसार कसा करावा, संसारामध्ये कसं वागावं हे आम्हाला ज्ञात नसल्या कारणानं आमच्या पतिमय परमेश्वराने वेळोवेळी क्षणोक्षणी आम्हाला मार्गदर्शन करून अनुसुई आपला संसार सुखात आणि आनंदात कसा करावा याचं मार्गदर्शन तंतोतंत करण्यासाठी पतिमय परमेश्वर तत्पर झाले. आणि त्या दिवसापासून हा सुखमय संसार करण्यासाठी ही महाराणी तत्पर झाली.
पण प्रत्येक स्त्रीचा विवाह झाल्यानंतर प्रत्येकीला वाटत असतं, आपल्या संसाररूपी वेलीवर एखादं कमलपुष्प उमलावं, म्हणजे स्त्रीच्या ओंजळीत एखादं बाळ खेळावं, असं प्रत्येकीला वाटत असतं. आणि याच उद्देशानं त्या परमेश्वराच्या कृपा आशीर्वादानं ज्या आमच्या उदरामध्ये आम्ही 9 महिने, 9 दिवस, 9 घटिका ज्या बाळेला सांभाळलं आणि प्रसूतकालच्या अनंत यातना सोसून ज्या बाळेला मी जन्म देण्यासाठी तत्पर झालो, तीच बाळ आमच्या पोटी जन्माला आली. या कौंडिण्यपुरामध्ये एकसारखा हर्ष निर्माण झाला. सारे जण आनंदित झाले, हर्षभरित झाले. त्याच्यापेक्षाही आनंद या महाराणीला झाला, कारण आमच्या पोटी पुत्र संतान जन्माला आला. आई होण्याचा बहुमान आम्हाला प्राप्त झाला होता, म्हणून आम्हाला सुद्धा अत्यानंद झाला. चिऊ माऊ दाखवत, एक एक तिला घास भरवत या विश्वाचा चलचित्रपट दाखवण्यासाठी आई तत्पर झाली. योग्य ते संस्कार बाळेवर करावे हाच आमचा उद्देश होता. आणि याच उद्देशानं आमची बाळ हा हा म्हणता लहानाची मोठी सुद्धा.